वैदिक ज्योतिषशास्त्रामध्ये बुध ग्रहाला व्यवसाय, दळणवळण, शेअर बाजार, मार्केटिंग आणि अर्थव्यवस्थेचे कारक मानले जाते आणि शनी हे कर्मदाता आणि न्याय देणारे मानले जातात. त्यामध्ये बुध आणि शनी यांचाही संयोग होणार आहे. वीस फेब्रुवारीला कुंभ राशीमध्ये मित्रग्रह असलेले शनी आणि बुध यांची युती होणार आहे. त्यामुळे या संयोगाचा प्रभाव सर्व राशीच्या लोकांवर दिसून येईल. परंतु तीन राशी अशा आहेत की ज्यांचे करिअर, त्यांचा बिझनेस आणि त्यांचे भाग्य चांगली गती घेऊ शकते. शनी आणि बुध यांच्या संयोगाने मिथुन राशीच्या लोकांसाठी चांगले दिवस सुरू होऊ शकतील, कारण या ग्रहांच्या शुभ प्रभावामुळे तुम्हाला अनपेक्षितपणे पैसे मिळू शकतात. तसेच तुमची प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतील. या कालावधीत तुम्ही परदेशातही प्रवास करू शकाल. तुम्हाला कुटुंबातील सदस्यांचे पूर्ण सहकार्य मिळेल. समाजामध्ये तुमची प्रतिष्ठा वाढीस लागेल. नोकरी व व्यावसायिकांच्या उत्पन्नात चांगली वाढ होऊ शकते आणि ते करिअरमध्ये चांगली प्रगती करू शकते. तसेच जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हा काळ अत्यंत शुभ असा राहील. स्पर्धा परीक्षांची तयारी किंवा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना चांगले यश अपेक्षित आहे. बुध आणि शनीचा संयोग कुंभ राशीसाठी सुद्धा अनुकूल ठरू शकतो. या काळात तुमचा आत्मविश्वास वाढेल. नोकरदार लोकांना ऑफिसमध्ये मान सन्मान मिळू शकेल. प्रगतीच्या नवीन संधी प्राप्त होऊ शकतील. तुमचे मोठमोठ्या लोकांशी संबंध वाढतील आणि त्याचा तुम्हाला फायदा होऊ शकेल.
अविवाहित लोकांना चांगली लग्नस्थळे येऊ शकतील. भागीदारीमध्ये व्यवसाय करणाऱ्यांना चांगला नफा मिळू शकेल. मकर राशीच्या लोकांसाठी बुध आणि शनी यांचा संयोग अत्यंत शुभ ठरेल. या काळात नोकरीच्या शोधात असलेल्यांना नोकरीच्या संधी चालून येतील, त्यामुळे तुमचे उत्पन्न वाढेल. मकर राशीच्या लोकांना अनपेक्षित आर्थिक लाभसुद्धा होऊ शकेल. बुध ग्रहाच्या प्रभावामुळे समाजामध्ये तुमचा प्रभाव वाढेल. तुमच्याकडे लोक आकर्षित होतील आणि त्याचा उपयोग तुम्ही तुमचे करिअर आणि तुमची मार्केटिंग यासाठी करून घेऊ शकता.